देवीचे पुजारी ॲडव्होकेट विजय अर्जुन भगत. हे जे बुऱ्हाणनगर जे स्थान आहे हे महाराष्ट्रामध्ये श्री जगदंबा देवी तुळजाभवानीचं प्रसिद्ध असं स्थान आहे. या स्थानाचं असं महत्व आहे का देवी संत जानकोजी देवकर भगत यांच्या घरी बालिकेच्या रूपामध्ये येऊन बारा वर्ष देवीने वास्तव्य केलेलं आहे. संत जानकोजी भगत हे तुळजाभवानी देवीचे निस्सीम भक्त असल्यामुळं देवी त्यांच्या घरी लहान मुलीच्या रूपामध्ये येऊन वास्तव्य केलं होतं. या लहान मुलीच्या रूपात देवी इथं बारा वर्ष या स्थानामध्ये राहिलेली देवी. या देवीचं असं महत्व आहे की संत जानकोजी भगत हे गरीब आणि मोलमजुरी करणारे गृहस्थ होते. त्यांच्याकडं दोन टायमाचं खायला सुद्धा अन्न नव्हतं. अशा परिस्थितीमध्ये देवी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये अंगावर संपूर्ण तिच्या अंगावर खरूज, नाईटे, फोड अशा लहान मुले बालिकेच्या रूपामध्ये उन्हामध्ये पूर्ण हे बुऱ्हाणनगर जे होतं हे नगरपेक्षाही मोठं शहर होतं. या शहरामध्ये ह्या देवीला कोणी स्थान दिलं नाही. शेवटी संत जे जानकोजी देवकर भगत होते यांच्या दारामध्ये येऊन बसली. त्यांनी देवीची विचारपूस केली, बाळ कोण, काय, कुठली? तिने बाबा मी अनाथ आहे, मला कोणी नाही. मग जानकोजीला काय मूल बाळ नव्हतं. त्यांना वाटलं हे जगदंबाच आपल्या घरी येऊन मग त्यांनी तिची सेवा शुश्रूषा केली आणि देवीला या घाण्यामधलं जे तेल आहे ते तिच्या अंगाला लावलं. कालांतराने तिच्या अंगावरचे सर्व रोगराई बरी झाली आणि देवी खूप सुंदर अशी दिसायला लागली. गावामध्ये संपूर्ण चर्चा लागली. देवीने विचारलं, बाबा तुम्ही रोज मोलमजुरी करता, आपण हा घाणा का नाही चालवत? ते म्हणले, माझ्याकडे काही या घाण्यासाठी बैलासाठी आणि मला भांडवल नाही. जगदंबेने सावकाराच्या स्वप्नात जाऊन सांगितलं की उद्या असा माझा एक भक्त येईल, त्याला तू धन द्रव्य आणि घाणा बैल चालू करायला सहाय्य कर. त्यामुळं जानकोजी त्या सावकाराच्या घरी गेला आणि त्या सावकाराने देवीचा आदेश म्हणून त्याला सर्व काही मदत केली. देवी म्हटली की बाबा तुम्ही मी घाणा चालवते, तुम्ही तेल विका. देवी ज्या त्या घाण्यावर बसली, इतकं तेल सुरू झालं की थोड्या दिवसात जानकोजी जो मोलमजुरी करायचा तो मोठा शेठ आणि सावकार झाला. आणि देवी सुद्धा इतकी लावण्यवती आणि स्वरूप दिसायला लागली की तिची संपूर्ण गावामध्ये चर्चा सुरू झाली. अशा परिस्थितीमध्ये एक दिवस संपूर्ण काळ पडला, या नगरी पूर्ण ही उद्ध्वस्त झाली आणि देवीच्या शापामुळं हे पूर्ण नगर श बुऱ्हाणनगर होतं हे नष्ट झाले. इथला जो राजा होता त्यांनी वाईट नजर तिच्यावर टाकली होती आणि त्या राजाच्या वाईट नजरेमुळे देवीने या गावाला शाप दिला की ही नगरी तुझी उद्ध्वस्त होईल म्हणून.
अशा परिस्थितीत जानकोजीला तोपर्यंत माहित नव्हतं की जगदंबा आहे. ती बा ती म्हणे बाबा तुम्ही काय आलं पहा म्हणून इथं ह्या जागेवर देवी गुप्त झाली. तो भ्रमिष्ठासारखा झाला. तिचं नाव अंबिका ठेवलेलं होतं त्यांनी. अंबिका अंबिका म्हणून सर्वत्र तो सैरभैर झाला. अशा परिस्थितीमध्ये तो म्हणला तर माझं काही इथं जगणं हे नाही, म्हणून तो तुळजापूरला गेला. तुळजापूरला भारतीबाबांच्या मठामध्ये देवी आणि भारतीबाव हे सोकट्या खेळत होते. त्यावेळेस भारतीबाबांनी सांगितलं की ही साक्षात जगदंबा होती तुझ्या घरी राहिलेली. आणि मग देवी तो म्हटला चल आता अंबिका मागं. ती म्हणली आता मी काही येत नाही, तुझी सेवा मी पूर्ण घेतलेली, म्हणून तुझा आणि माझं नातं. ते म्हणे असं तुला काय वर मागायचं ते माग, धन दौलत राज्य काय मागायचं ते माग. ते तो जानकोजी मला काही नको, मला फक्त तूच पाहिजे. ते मग त्याची समजूत घालून मग त्या देवीने त्याला वर दिला का बुवा तुझं आणि माझं नातं मुलाचं आणि वडिलांचं असं कायमस्वरूपी चालन. तू नवरात्रामध्ये मला सीमोल्लंघनाला पालखी घेऊन ये आणि तुझ्याच पलंगावर मी निद्रा करेन असं म्हणून मग संत जानकोजीला देवीने दृष्टांत दिला. आणि तेव्हापासून ही पलंग आणि पालखीची प्रथा आजपर्यंत आमच्या घराण्याकडे चालू आहे. देवीचं आणि आमचं नातं मुलीचं आणि वडिलांचं आजही चालू आहे. आम्ही दरवर्षी देवीला ह्या नवरात्रामध्ये पलंग, गादी आणि आजही तिची जी पेंड भाजीचं जो नैवेद्य आहे तो फडक्यामध्ये बांधून नच तिला दाखवला जातो. ताटामध्ये देवीला नैवेद्य दाखवत नाही. जसं मुलीला तुम्ही शिदोरी देता तशीच शिदोरी आजही तिला दिली जाते. आणि ह्याच पलंगावर आणि ह्या पालखीमध्ये देवीचं सीमोल्लंघन दरवर्षी होतं. प्रत्यक्ष तुळजाभवानीची मूर्ती या सिंहासनाहून काढून या पालखीमध्ये बसवतात आणि दसऱ्याच्या पहाटे देवीचं सीमोल्लंघन याच पालखीमध्ये होतं. आणि इथून गेलेल्या पलंगावरच देवी निद्रा करते पाच दिवस. पुन्हा ते देवीची स्थापना आमच्या हाताने पौर्णिमेच्या दिवशी होते. जे देवीला आजबली चढवले जातात ते सुद्धा आमच्या हाताने होतात. हा मान जवळजवळ आमच्या घराण्याकडे अकराशे वर्षापासून ही आमची देवीची सेवा चालू आहे अखंड. तुळजापूरला फक्त एकच पालखी महाराष्ट्रामधून आमची जाते. दादा पंढरपूरला जशा पालख्या जातात त्या पांडुरंगाचं पालखीचं कुठं संबंध येत नाही, परंतु ही जी पालखी बनते ही प्रत्यक्ष देवी वापरते आणि हा पलंग जो जातो नवीन तो दरवर्षी देवी वापरते, म्हणून या पालखीला खूप महत्त्व आहे. आणि दरवर्षी ही पालखी नवीन तयार करून हवनमध्ये अर्पण केले जाते आणि पलंगसुद्धा पौर्णिमेच्या दिवशी हवनमध्ये टाकला जातो. असा इथला हा महिमा आणि इतिहास आहे.
श्री स्वामी समर्थ. बरं वाटतं ना असं लगेच म्हटलं की उत्साह येतो. बरं बघा, इथं स्टेजवरती आता सहज परिचय झाला. आई भगवती, आख्यायिका, परंपरा, साक्षात वडिलांचं पद यांना आहे आई भगवतीचं, आहे की नाही? तुळजापूरला पलंग पलंग अजून पालखी यांच्या मानाची पालखी असते या परिवाराची, म्हणजे माहेर आहे, माहेर आईचं. आता आईचं माहेर म्हटलं की माहेरला जी सेवा होते तिचं फळ तर खूप छान असतं ना मग. आणि आमचंही माहेरघर आहे पुण्याचं, पुणे माहेरघर आहे का नाही? इथं आलेली प्रत्येक भगिनी पुणे माहेरघरला किंवा आता आमचं शिंदखेड्याला मंदिर होते ते माहेरघर नंबर एक आहे. प्रत्येक भगिनी जेव्हा रडते ना तेव्हा सगळ्या प्रकारच्या शक्ती जागृत होतात आणि जे कोणी त्यांना त्रास देतं मग त्यांचं काही खरं नाही, प्रश्न सुटल्याशिवाय राहत नाही. असं ह्या पुणे माहेरघरचं महत्त्व आहे. त्याचबरोबर सर्वांची भरपूर आपल्या सेवेमध्ये अनेक कुटुंबाची कुलदेवी साक्षात आई तुळजाभवानी आहे. बरं, ज्यांना कुलदेवी माहीत नाही ना त्यांना आम्ही तेच सांगतो, माहीत नाही ना मग त्या देवीची सेवा करा तुळजाभवानीची. मग तुमची सेवा कुठेतरी तुमच्या त्या खऱ्या देवीपर्यंत पोहोचेल आणि कुठून तरी तुम्हाला मार्गदर्शन मिळेल आणि त्या सेवा त्या मूळ स्वरूपाशी तुमच्या कुटुंबाच्या कुलस्वामिनीपर्यंत पोहोचवली जाते. आई तुळजाभवानी सरस्वती रूपात असते. आपण आता मगाशी जय जयकार केला केला ना. महाकाली, महाकालीचं स्वरूप हे रेणुका देवीचे, माहूरगडाचं. महालक्ष्मी ही कोल्हापूरची आहे. महासरस्वती म्हणजे आई भवानी तुळजापूरची, आणि राजराजेश्वरी म्हटली ती गडावरची माता, सप्तशृंगी माता, असे हे स्वरूप आहे. आणि ह्या मूळ स्वामिनींच्या सेवा, कुलस्वामिनींच्या सेवा कुठेही झाल्या आमंत्रण निमंत्रणाची गरजच नको. तुमच्या कुलदेवता कोपल्या असतील, माहीत नसतील, अज्ञानपणे तुम्ही मावशीला भजत असाल तर ह्या भैरवचंडीतनं तुम्हाला वाटा मिळतात, कुलस्वामिनींचे खऱ्या अर्थाने आशीर्वाद मिळतात. तुमच्या घरात जर मावशीची सेवा चालू असेल ना तर मूळची आई क्रोधिष्ठ होते. घरामध्ये अपयश, कर्जाचा डोंगर, आरोग्याच्या समस्या, शत्रुपक्ष बळ काढतात जर आई स्वामी आप स्वामिनीची जर सेवा नसेल तर, कुलदेवी जर माहीत नसेल तर प्रपंचाची तीन तेरा झाल्याशिवाय राहत नाही. अनेक सेविकरी आहेत त्यांना देव्या माहीत नाही आणि खूप सेवा करतात. मग ती मावशीची सेवा जर झाली ना मूळची आई क्रोधिष्ठ होते आणि आपल्याला कळतच नाही, मग आम्ही एवढ्या सेवा केल्या, स्वामींचे एवढे पारायण झाले, गुरुचरित्र झाले, तरी आम्हाला काही योग्य मार्ग मिळत नाही, आध्यात्मिक प्रगती होत नाही, मनशांती मिळत नाही, आहे त्या स्थितीमध्येच आहेत.
मग कुलस्वामिनीचा शोध घेतला गेला पाहिजे, त्यासाठी आम्ही हे यज्ञ करतोय. इथं बघा, हा जो पहिला यज्ञ आहे ना तो महाकालिके स्वरूपामध्ये आहे. ज्यांची रेणुका देवी असेल त्यांनी त्याला नमस्कार करायचा. पहिल्या यज्ञाला अकरा प्रदक्षिणा घालायच्या. ज्यांची महालक्ष्मी असेल देवी, तो मधला आहे महालक्ष्मी स्वरूपात, तर तिला आपण प्रदक्षिणा, तिथं त्या स्वरूपात ती उपस्थित आहे. आणि महासरस्वती म्हणजे तुळजाभवानी या स्वरूपामध्ये ज्यांची कुलदेवी तुळजाभवानी असेल त्या स्वरूपात इकडच्या यज्ञाला आपण सगळ्यांनी अकरा तरी प्रदक्षिणा घालायच्या. नारळ आणलं असेल ते नारळ त्याला स्पर्श करायचं आणि चौदा पाठ देवीचे करायचे. आता चौदा पाठ देवीचे कसे करायचे? जर आरोग्याच्या समस्या असल्या, घरामध्ये कॅन्सर आहे, डायबिटीस आहे, आणखी हार्टचे प्रॉब्लेम आहे, ब्रेनचा प्रॉब्लेम आहे, आणखी कितीतरी प्रॉब्लेम असतील, या यज्ञाला आपल्या जी कुलस्वामिनी असेल त्या यज्ञाला स्पर्श करून ते नारळ घरात चौदा दिवस कळसावर ठेवायचं आणि महामृत्युंजय मंत्र लावून चौदा पाठ देवीचे करा. ती रक्षा पाण्यातून त्या बाधित व्यक्तीला द्या. बघा तात्काळ तुम्हाला रिझल्ट मिळेल. तात्काळ. आतापर्यंत केलं असेल माहित नाही, पण आता जर केलं ना तुमचे कॅन्सरचे रिपोर्ट डायरेक्ट नील येतील. आणि कॅन्सर काय आणखी कुठलेही आजार असेल तुम्हाला मेडिकलच्या गोळ्या लागण्याची गरज नाही, कारण आईचा आशीर्वाद इथून मिळतोय. ठीक आहे. शत्रुपक्ष जर आपल्याला त्रास देत असेल तर चौदा पाठ सर्व बाधा प्रशम त्रैलोक्यस्य क्लेश्वरी एवम एवम त्वया कार्यमस्मत वैरी विनाशनम हा मंत्र म्हणून जर आपण चौदा पाठ केले तात्काळ शत्रू मित्र होतो. शत्रुबुद्धी कशी असते, कुठेतरी समज गैरसमज झालेले असतात, द्वेषापोटी शत्रू तयार झालेले असतात. आपल्याला शत्रूचा वध नाही करायचा आहे, शत्रूची बुद्धी मित्रत्वात आणायची. ठीक आहे. आपण त्यासाठी माझ्याकडे समस्या झाल्या शत्रू पक्ष, त्यासाठी मी मगाशी मंत्र सांगितला, सर्व मंगले मांगले हा मंत्र लावून जर केला तर आपले सर्व मंगले मांगल्य होतं, अपयश पदरी येत नाही. चौदा पाठ आपण ते करावेत. त्यानंतर जर आणखी प्रभावी पाठ करायचे असले, घरात जर विवाह जमत नसेल, पहिला प्रश्न आमच्याकडे बघा चाळीस चाळीस वर्षाच्या भगिनी पुरुष यांचे विवाह जुळलेले आहेत. चौदा पाठ इथं स्पर्श करून, आता मागाशी मी सेग्रिगेशन करून सांगितलं कुठली देवी तुमची आहे तीन यज्ञामध्ये, तर त्या देवीला स्पर्श करून विवाह मंत्रासाठी आपण संपुटित चौदा पाठ जर केलेत तर तात्काळ विवाह जुळतील. कुलदेवी जर माहीत नसेल तर कुलदेवी नंबर आमचा एक प्रयोग आहे, तो करा. ॲडमिनला विचारा. पंचमी, अष्टमी, अमावस्या, पौर्णिमा त्या दिवशी आपल्या घराच्या कुलदेवीचं स्थान माहिती कुठे आपल्या घरात माहिती आहे का? कुणालाच माहित नाही. प्रथम एंट्रीचा जो प्रमुख दरवाजा असतो त्याच्यावर आतमध्ये, बाहेरून नाही, त्या चौकटच्या प्रवेशद्वाराच्या वर जर कोणाचं स्थान असेल तर कोणाचं आहे? कुलस्वामिनीचं आहे. कुलदेवी नाही, कुलस्वामिनी. हा म्हणजे आपली कुलदेवीच, तिचं स्थान आहे. तिथं तो तोडगा करायचा आहे. आणि तिथं तोडगा आपण पं पंचमीला जर केला तर अधिक प्रभावी आहे. पुरुषाने हात पुरुषाच्या हाताने करायचा आहे. आणि तो जर तोडगा केला, आई भगवती सरळ सरळ तुम्हाला स्वप्नातून कुठून तिकडून तिकडून मार्गदर्शन करून ती तुमचा आतापत्ता घेत तुमच्याकडे येईन आणि सांगेन, मी तुमची कुलदेवी आहे, माझं स्मरण करा, नामस्मरण करा, माझ्या सेवा करा. तिची ती एकदा सापडली ना, मग तेव्हा आपल्या सेवा या सगळ्या सफल होतात. त्याशिवाय सेवा सेवा सफल होत नाही. मग विवाह मंत्रासाठी मग समज तुम्हाला सम समजलं की तुमची रेणुका देवी आहे, तिने तुम्हाला साक्षात्कार केला, पहिले तिथं जाऊन अकरा अलंकारासहित तिची ओटी भरायची अभिषेकासहित, मग चौदा पाठ करा आणि मग विवाह मंत्र लावून चौदा पाठ केल्यानंतर लगेच तात्काळ विवाह जुळतात. आजकाल विवाह जुळणं फार कठीण आहे, फार कठीण आहे. मुलींचे तर ठीक आहे, मुलांचे तेवढेच कठीण झालेत. आणि विवाह असे जर जुळलेत मग ते वर्ष दोन वर्षात घटस्फोटित होतात, मग खूप प्रचंड त्रागा होतो. म्हणून मूळ स्थानी कुलदेवीचा मान सन्मान करून तिचा आशीर्वाद घेऊन जर घरी चौदा पाठ केलेत असे प्रसंग येत नाहीत. म्हणून आपण सगळ्यांनी ह्या महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. नंतर विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, सर्व मंगल्य मांगल्याने जरी आपण पाठ केले कुलस्वामिनीचे, मुलं चिडचिड करतात, त्रास देतात, ऐकत नाहीत, तेवढे जरी पाठ केलेत आणि ती रक्षा जर लावली, मुलं शांत होतात. आपल्या घरात आईची सेवा झाली नाही तर गुरुही, फक्त गुरु काय करतात माहिती का, तुमचे खड्डे, तुम्हाला त्रास व्हायचा तो होणारच, फक्त तुम्हाला सपोर्ट करतात, आत्मविश्वास देतात. गुरु काय करतात, कुलस्वामिनीची जर कृपा नसेल ना, मग तुम्हाला अपयश आलं तुम्हाला सांभाळतील, मरू देणार नाही, तुमचा फाशीचा दोर काढतील, तुम्ही वरून जर उडी मारली कुठं तर झेलतील, परत जागेवर आणून ठेवतील, पण तो त्रास आहे तो होईलच, फक्त तुमचं संरक्षण करतील आणि मार्गदर्शन करतील, बाबा कुलदेवीला भज आधी, त्याशिवाय तुझी काही खरं नाही. मूळ मूळ मूळ. बरं मला एक महत्वाचं सांगा, या शरीराचा आता पत्ता काय? बरं हे ब्रह्मांड आहे, ब्रह्मांडात पृथ्वी आहे, अमुक अमुक व्यक्ती मला ओळखायचं आहे, मग तुमच्या शरीराचं नाव आहे ना, आहे का नाही? शरीराचं नाव आहे का नाही? आधार कार्ड काय लागतं, आखी कुंडली लागते ना आधार कार्डला. मग शरीराचं नाव काय? अमुक अमुक. कोणी पैदा केलं? त्या बापाचं नाव, समाज, आहे का नाही? मग आता हा व्यक्ती राहतो कुठे? मग मुक्काम पोस्ट काय असेल ते, मग तालुका, जिल्हा, महाराष्ट्र आलं ना, भारत देश, कंट्री बिंट्री, एखादा ऑनलाईन फॉर्म भरायच्या वेळेस सगळं येतं ना आपलं. हा शरीराचा अत्तपत्ता आहे, त्याची ओळख होते का? बरं तुम्हाला देवतांना संकल्पित करायचंय, आधी काय विचारतात ब्राह्मण लोक देवतांना? आता देवता उभ्या करतो तो उभ्या आडव्या सुपाऱ्या मांडल्या का, ही गणपती, ही सरस्वती, ही इंद्र, हे पूजा, हे वरुण वर, हे सगळं काही मांडून ठेवतो. चला काय संकल्प आहे तुमचा, हा बोला, नाव काय, गोत्र काय. त्याशिवाय होतं का? देवतांना कसं कळेल कुठल्या गोत्रातलं हे पुत्र आहे आणि त्याचं कसं आपण संकल्प घ्यायचा, कसं काय करायचं? ही ओळख असते, हे परिचय असतो, हे आपलं ज्ञानच नाही. बरं तुम्हाला अजून माहित नाही तुमचं गोत्र काय. अनाथांचं गोत्र वापरतात, कश्यप देवांचं जे ते आम्हाला माहितीच नाही, कुठल्या ऋषीत नाही आमची पैदास आहे. सप्तर्षीमध्ये आपल्याला काहीच माहित नाही हिंदू सनातन संस्कृती काय कशी आहे आणि ती आपण कशी पूजली पाहिजे. काही नाही, त्या अविनाशाचा कार्यक्रम आहे, हिला अनुभव आला, तिला अनुभव आला, मला पण आला पाहिजे, माझी समस्या आहे, तेवढ्यासाठी आपण येतो. हे सगळं पालकांना माहित नाही, मुलांना कसं माहिती राहील? मग इथून सुरुवात आहे. आणि काही महाभक्त म्हणतो मला आत्मज्ञान पाहिजे, ब्रह्मज्ञान पाहिजे, मला खूप साधना करायची. अरे तुला कुठल्या गोत्राचं कुत्र येते तरी माहिती आहे का तुला? पुत्र कुत्र कुठून पैदा झाला तू, कसं काय तुला मोक्ष देऊ? आता पत्ता लागतो सगळ्या गोष्टींचा गुरूंना. आणि राहिलं तुमचं जसं शरीराचा आता पत्ता तसं आत्म्याचा पण असतो. हा कुठला आत्मा आहे, कुठून आला येणार का नरकातून, इकडून तिकडून भटकून भटकून कुठे, आणि काय त्याचे दिवे, काय पराक्रम कर्माचे त्याने केलेले आहेत. सहज गुरु आहे असं कोणाला स्वीकारत नाही, कुठलेच गुरु. आता स्वामी महाराज सुद्धा कोणाला स्वीकारत नाही. दर गुरुपौर्णिमेला नवीन गुरुपद घ्यावं लागतं. कशासाठी? अजिबात उत्तम कर्म करत नाहीत. आणि आम्ही म्हणतो चाळीस वर्ष झाले, पन्नास वर्ष झाले, आम्ही रोज आरत्या टिपतो, पारायण करतो, भजतो पुजतो, आणि दर आम्ही मिटिंगला जातो, दर आम्ही कौतुक करतो आणि आम्ही कार्यक्रम घेतो, गाड्या भरून भरून जातो. पण आम्हाला महाराज कशासाठी माहित नाही, महाराज नेमकं कोण आहे ते माहित नाही. कोण कुठे नेमी कवन कार्य मम जनी कैसा राहू करी मजा ऐसा निर्भय निश्चल समसकला पाहू. स्वामींचं वर्णन करण्याची ताकद सध्या कुठल्याच भक्तांची नाही. नेमकं स्वामी कशासाठी आलेत? स्वामी गावागावात आलेत मान्य आहे, घराघरात पोहोचलेत मान्य आहे, पण स्वामींचं खरं घर माहिती काय? खरं घर काय माहिती आहे का स्वामींचं? बरं, जागृत होई आत्मय रामा. एकाही व्यक्तीचा जर आत्मा जागृत झाला असेल त्याने माझ्याकडे यावं, मी त्याचं गुरुपद घेतो. मी स्वामींना सांगितलं, स्वामी महाराज तुमचे भले भले मोठे मोठे मार्ग येतो, त्या मार्गातनं एक जरी बाळाप्पा झाला असेल तर मला सांगा, मी त्याचं शिष्यपद घेतो. बाळाप्पा कोणी तयार झालेच नाही. गर्दी खूप झाली पण वळण लागलं नाही. आम्ही बिघडलो, तुम्ही बिघडा, हेच समीकरण चाललंय. स्वामींच्या नावाने व्यवसाय इतका भरमसाठ चाललाय, त्या व्यवसाय करून थांबवायला कोणी तयारच नाही. साक्षात महाराज मठातून, मंदिरातून, आज दरबारातून निघून हे ऑनलाईनच्या माध्यमात का आलेत हा विचार करण्याची गरज आहे.
असे अद्भुत अनुभव इथं आलेले आहेत. आमच्याकडे अनेक सेविकर येतात ज्यांना तीस वर्ष झाले, चाळीस वर्ष झाले, कुठलेच प्रश्न सुटले नाहीत. आमच्याकडे आल्यानंतर ते शून्य मिनिटात कुठलाही एक रुपया नाही घेत. आम्ही फक्त सांगतो आमच्या मुखातनं तीन गुरुचरित्र करतो, मग तुम्ही हजार केले, ते गेले खड्ड्यात, तुझे हजार केले. आम्ही सांगतो तीनच कर, आणि जर तुझी ताकद असेल फक्त सात दिवसाचं एकच गुरुचरित्र अगदी व्यवस्थित कर. त्या मंत्र गुरुमंत्र लावून जर केलं ना, ओम श्री अविनाशाय नमः, एकच गुरुचरित्र ओम श्री अविनाशाय नमः, तात्काळ प्रश्न कुठलाही असो, मग चांगला प्रश्न बरं, नाहीतर मग त्याचं असं हो, त्याचं अमंगल हो, आणि तो आपल्या पुढे नाही गेला पाहिजे, त्याची जेवढी संपत्ती त्याची डबल मला मिळो, असे जर विक्षिप्त भाव असतील तर होत नाही. बघा या कार्यामध्ये नवदुर्गा काय येतात, इथं नवदुर्गा उपस्थित आहेत. आमचा भाव निस्वार्थ आहे, कुठल्याही पद्धतीने स्वार्थ फक्त परमार्थाचा आहे. हा जीव स्वामीमय झाला पाहिजे, त्याच्या अंतरंगात भक्ती उतरली पाहिजे आणि अंतरंगातून हा आत्मा स्वामींचा झाला पाहिजे. हा माझा स्वार्थ आहे. अनेक सेवेकरांची दुःख नष्ट होऊन मूळ मूळ भक्ती निर्माण होऊन तो आध्यात्मिक ज्ञानास दृढ झाला पाहिजे, त्याची आध्यात्मिक उंची वाढली पाहिजे, परमार्थिक उंची वाढली पाहिजे. बाह्यातर उंची, आमचे पैसे मिळालेत ना, आम्हाला क्लास वन ऑफिसरचं पद मिळालं ना, आमच्याकडे खूप पैसा आला आणि खूप फायदा झाला, हे बाह्यांतर बाह्यांतर काय अनुभव आहेत, ते अनुभव विशेष महत्वाचे नाही. जे बाळाप्पाला आले, जे स्वामी सुताला आले, जे आत्मतत्वाचं ज्ञान जे जीवाला ज्यासाठी जन्म झालाय मानवाचा आणि ज्यासाठी मानव तो स्वयं परमेश्वराचा अंश आहे, तो अंश जाणण्याचा ज्याने प्रयत्न केला तोच जीव धन्य आहे. बाकी मग हेऱ्या झाऱ्या फेऱ्या, रात्रंदिवस यज्ञ होम पारायण जप तप, मंदिर बांधण, मंदिरात आवाज करून चालणं, स्वामींचे बाप म्हणून फिरवणं मिरवणं, हे सगळं वायफळ आहे. जोपर्यंत तुमची नाळ तुमच्या आतच श्री स्वामी महाराज बसलेले आहेत, गुरूंची साधना वेगळी असते. रात्रंदिवस देवतांना टिपून पहा तुम्ही, देवतांना रात्रंदिवस शिवाचं लिंग जवळ धरून बसा, रात्रंदिवस कृष्ण राम कितीही पूजा, तात्काळ तुमच्या प्रपंचातल्या गरजा पूर्ण होतील. पण आत्मतत्वाचं ज्ञान जर पाहिजे असेल तर गुरूंशिवाय तरुणोपाय नाही. गुरूंची कृपा फार वेगळी असते. बघा, एकदा का गुरु मनापासून भजला ना, विश्वातले सारे तीर्थ त्या भक्ताला भेटायला येतात. काय बोलतोय मी, तुम्हाला तीर्थाला जायची गरज पडत नाही, तीर्थ स्वयं तुमच्याकडे येतात आणि भेट देतात. बघा, आता आमच्या ह्या श्री गुरुदेवदत्त परिवारात सद्गुरु चालीसा काढली गेली आहे. काही सेवेकरांना अद्भुत मंत्र साक्षात मंदिरात, स्वप्नात, जागृत अवस्थेत मिळालेले आहेत. आम्ही ते नित्यसेवेत टाकणार. आमच्या इथे साधन सेवा नित्यसेवा येते, काही दिवसात तुमच्यापर्यंत येईल. त्यात अद्भुत असे काही मंत्र आहेत, ते मंत्र सेवेकऱ्यांना अनुभूती दिलेले आहेत. आता ओम श्री अविनाशाय नमः हा मंत्र आम्ही कधीच कोणाला सांगितला नाही, भगवंतांनी स्वामींनी सेवेकऱ्यांना सांगितले. आणि जेव्हा सगळ्याच मंत्रांचं काम थांबतो तेव्हा केवळ आणि केवळ ओम श्री अविनाशाय नमः या मंत्राने काम होतं. एवढ्या अद्भुत लीला होतात ना, म्हणजे त्या अनाकलनीय असतं, सामान्य बुद्धीच्या कक्षेच्या पलीकडे अशा लीला ओम श्री अविनाशाय नमः मंत्राच्या आहेत. बरं, हा मंत्र काय, या मंत्राची ताकद काय मी सांगू का? हा मंत्र मूळमूळ कृष्ण, दत्त, समर्थ आणि आदिशक्ती शिवसहित पार्वती सहित त्या मंत्र सामर्थ्यामध्ये आहे. सद्गुरु चालिसा जेव्हा काहीच पर्याय उरत नाही तेव्हा सद्गुरु चालिसेचं तीर्थ अद्भुत अनुभव देतं. तारक मंत्र स्वामींचा त्या सा-, त्या प्रमाणात त्या श्रेष्ठतेचं ते सद्गुरु चालिसा आहे. या सगळ्या बाबीतनं विचार जर करता हा श्री गुरुदेव दत्त परिवार आता का हे भैरवचंडी प्रत्येक ठिकाणी का करतोय? मी प्र मार्गदर्शन मीटिंगमधून खूप महत्त्व समजून सांगितलं. बघा, येणारा काळ खूप कठीण आहे. येणारा काळ नैसर्गिक आपत्ता जन्माला घेऊन येणार आहे. कधीही भूकंप होऊ शकतो, कधीही मोठमोठे ॲक्सिडेंट होऊ शकतात, वादळ येऊ शकतात, जलप्रलय होऊ शकतं. निसर्ग कोपणार आहे आहे आहे. आणि ते फॉरेनमध्ये तुम्ही आता बाहेरचे कंट्री पाहिल्यात तर तुम्हाला निरंतर न्यूज ऐकायला मिळतील. कुठे ज्वाला निघतोय, कुठे भूकंप होत आहेत, कुठे वादळ होत आहेत, सिटीचे सिटी उडून चालले आहेत. बरं, तुम्ही सगळे व्यवस्थित आहेत. आजचा हिवाळा जर कधी महाराष्ट्रात किंवा भारत देशात जर पाहायला मिळत असेल ना हिवाळा, हवामान खात्याचा अंदाज होता, मी खोटं बोलत नाही, हवामान खात्याचा अंदाज होता ऑक्टोबर नंतर खरा पावसाळा चालू होणार असं सांगत होते. काय माहिती का, नोव्हेंबर वीस एकवीस बावीस पर्यंत महाराष्ट्राला अलर्ट जाहीर केला होता की आता खरा पास पावसाळा चालू होणार आहे ऑक्टोबरमध्ये एंडिंगला. हवामान खात्याचा अंदाज होता की येते चार ते पाच महिने मुसळधार पाऊस देशभरात होणार आहे असं सांगितलेलं होतं. आता हा हवामान खात्याचा अंदाज कोणी खोटा ठरवला असेल माहिती का? आम्ही संकल्प घेतला भैरव चंडीचे आणि तिथून हे सगळं आजचं तुम्हाला नॉर्मल वातावरण पाहायला मिळतंय. आमच्या नरसोबाच्या वाडीला भयंकर पाऊस पडला कार्यक्रमात तीस ऑक्टोबरला, तेव्हा त्या भगवंताला मान सन्मान करून बघा, जसा हा मंडप होता कमीत कमी दहा हजार लोक बसतील एवढा मंडप केला होता आणि त्या मंडपात गुडघ्या एवढं एवढं पाणी होतं, दोन तास पाऊस पडलेला होता.
रात्री बारा ते दोन आणि चार पाच दिवसापासून अजिबात पाऊस नाही आणि त्या दुसऱ्या दिवशी सकाळी सहाला पारायण करणार, पाऊसच पाऊस, एवढा पाऊस ना तिथं पारायण होऊच शकत नव्हतं आणि त्याच्यामुळे अनेक सेविकरी आले नाही पावसामुळे. आम्ही दोन तास बाहेर मंडपाच्या काही सेविकरींना घेऊन बसलो पावसात आणि पावसाला जसा बसलो ना, श्री स्वामींचं नाव घेतलं, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ मंत्र म्हटला, तसा जोरात सुटला आणखी आणि अख्ख्या दारा मंडपात पाऊस, चिखलच चिखल, पाणीच पाणी. त्यावेळेस तिथला अमरेश्वर मंदिरात मान सन्मान करायला गेलो आणि भगवंताला सांगितलं, आता खबरदार जर पाऊस पडला तर खबरदार, आणि मी म्हणतो मी पाऊस पाडूनच दाखवा, एक थेंब जरी पडला तर याद राखा, या शब्दात दटावलं. अहो त्या अमरेश्वराचा मान सन्मान केला. रात्री दोन पासून जो पाऊस थांबला तो मग आमचा कार्यक्रम होईपर्यंत पाऊस आलाच नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे त्याच दिवशी साधारणतः संध्याकाळी सात आठ वाजेपर्यंत आमचा कार्यक्रम झाला. आता एवढा चिखल, एवढा चिखल, एवढं पाणी, काही सेवेकरांनी पाणी काढलं आणि त्या धरणी मातेला सांगितलं, भूमी भूमी माता, ज्यावेळेस तू सीतेचं ऐकलंस ना, ते धनुष्यबाण रावण जेव्हा उचलायला आला तेव्हा सीतेने काय सांगितलं, माता आता तू पकड धर धरणीवरती, त्याला काही उचलता आला नाही पाहिजे. तसंच भूमिमातेला आम्ही प्रार्थना केली, आई हे गुरुचरित्राचं पारायण आहे, तुला या ठिकाणी हा चिखल आहे ना, तू आता कसं काय आठवायचं, पाणी आठवायचं आणि आमच्या सेविकरांना बसायला जागा द्यायची. बरोबर सेविकरी आले, साडेतीन पासून सुरुवात झाली आणि अख्खा थैमान चिखल पाहता काही एका शब्दानं न बोलता जो तो आपल्याला जशी जागा दिसेल तसे बसत होते. आणि सकाळी नऊ वाजता पाहिलं, ऊन पडलं आणि कुठेच चिखल दिसेना असा अगदी व्यवस्थित पद्धतीने आनंदाने सगळे बसले. एकाच्याही सीट मातीचं किंवा खराब झालं नाही. ही म्हणजे स्वामींची लीला.